काय होतं सांगते. सकाळचा डबा झाला, मुलांचा नाश्ता झाला, आपलं सगळं आवराआवरी करून झालं की सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे आता रात्रीच्या जेवणात करायचं काय? बरं, आपण आया पण अशा असतो ना की फार आपण आहे ना असा आटापिटा करतो की बाहेरचे पदार्थ खाऊ घालायचे म्हटलं, पहिली गोष्ट ते हायजेनिक नसतात, त्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्स घातलेले असतात, ॲडिटिव्स घातलेले असतात, लेवनिंग एजंट घातलेले असतात. त्यामुळे आपण जीवाचा आटापिटा करतो आणि ते पदार्थ तसेच्या तसे घरी होतात का नाही याचा कायम आपला सातत्याने ध्यास असतो, हो की नाही? नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं तुमच्या बाबतीत होतं ना तसं माझ्या बाबतीतही होतं. मला असं वाटतं ना की जे जे बाहेरचे पदार्थ आहेत ना ते ते आपण घरी किमान करून तरी बघितले पाहिजे. नुसते करून नाही, पण ते हाताखालच्या साहित्यामध्ये पण झालं पाहिजे, हो की नाही? चला तर आपण आज पिझ्झा करणार आहोत. बरं, हा पिझ्झा करण्यासाठी अव्हन नको, यीस्टची गरज आहे अजिबात नाही. बरं, मैदाच वापरला पाहिजे का? अजिबात नाही. हे सेम साहित्य वापरून तुम्ही गव्हाच्या पिठाचं पण करू शकता. आहे की नाही भारी रेसिपी एकदम. चला सगळ्यात आधी आपण याचा सॉस करूयात, पण ते तर बघूयात, पण पटाकन सबस्क्राईब करा की नवीन कोरक करकरीत चॅनल आहे. तर इथे टोमॅटो प्युरी घेतली आहे. तर इथे 4 टोमॅटो आणि छोटूसा बीटचा तुकडा कुकरमध्ये छान 2-3 शिट्ट्या काढून शिजवला. मग मिक्सरला फिरवून त्याची अशी घट्टसर प्युरी केली, पाणी बिणी अजिबात घातलं नाही, त्यामुळे दाटसर झाली. यामध्ये ठेचलेला लसूण किंवा लसूण पेस्ट अगदी मस्ट आहे, त्याशिवाय या सॉसला चव नाही. चिली फ्लेक्स, पिझ्झा सीझनिंग किंवा मिक्स्ड हर्ब्स, ऑरिगॅनो घातलं तरी चालेल, मिरपूड, चवीपुरतं मीठ आणि टोमॅटोचा आंबटपणा कमी करण्यासाठी साखर. तर हे मिसळूयात. बरं, मिरपूड तर असते घरात, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स तर काय, सुक्या लाल मिरच्या असतात त्या फक्त मिक्सरला फिरवायचं, झालं चिली फ्लेक्स. आणि मिक्स्ड हर्ब्स, पिझ्झा पास्ता काही बाहेरनं विकत आणले की त्याच्या पुड्या मिळतात, त्या साठवून ठेवायचं आणि तेच वापरायचं यामध्ये. तर हा आपला पिझ्झा सॉस घरच्या घरी तयार आणि अगदी कमी साहित्यात, कमी खर्चात. चला आता पिझ्झा बेस तयार करूयात. तर त्यासाठी आपण यीस्टचा अजिबात वापर करणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने याला आंबवण्यासाठी ठेवायचं, न मुरण्यासाठी ठेवायचं, लगोलग मिक्स करायचं, लगोलग पिझ्झा तयार करायला घ्यायचा. तर करायचं काय, अर्धा कप इथे घ्यायचं दही, यामध्ये घालूयात पाणी. अर्धा कप दही आहे तर अर्धा कपच पाण्याचा इथे वापर करायचा, समप्रमाणात घ्यायचं. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा पिठी साखर, नाही घातली साखर तरी काही हरकत नाही. आणि आता यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, 1 टीस्पून बरोबर.
त्याच्याऐवजी अर्धा चमचा खायचा सोडा जरी घातला तरी चालेल. आता हे बघा, बेकिंग पावडर घातली की हे लगेच फुसफुसायला लागतं. याच्यामुळे पिझ्झाचा बेस आपला छान फुलतो आणि जाळीदार व्हायला मदत होते. बघा, आला की नाही फेस, मस्त फसफसत हे मिश्रण. आता यामध्ये 2 कप मैदा, म्हणजे या मिश्रणात बसेल इतका मैदा 2 कप बरोबर बसतो. अगदी लागला तर 2-3 चमचेवर वाढवा. मैदा चाळून घ्यायचा. अगदी अचूक प्रमाण आहे, तुम्हाला सांगते, नो फेल रेसिपी आहे. गेली जवळपास 10 वर्षांच्या वर ही रेसिपी मी दाखवत आहे, त्यामुळे डोळे झाकून फॉलो करू शकता. आता काही नाही, फक्त मिसळायचं. चला, आणि आता याचा गोळा मळून घ्यायचा. दह्याचा पोत कसा आहे त्यावर मैदा थोडासा कमी जास्त लागू शकतो. लागलं तर 2-3 चमचे वर ॲड करा, पण मला नाही लागत आहे. परफेक्ट झालंय बघा, घट्ट नाही आणि फार सैलही नाही. चला, कणिक मळून इथे तयार आहे. आणि तुम्हाला सांगते, हे आता मुरत बिरत काहीही ठेवायची गरज नाही. हे बघा, परफेक्ट झाली आहे. आता याचे 2 भागमध्ये विभाजन करायचं. एक भाग घ्यायचा, सुका मैदा भुरभुरायचा आणि मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी चालतं या रेसिपीला. आता हा लाटून घेऊयात बेस. तर या प्रमाणात आहे ना 4 इंच व्यासाचे 8 मिनी पिझ्झा छान तयार होतो. आणि 2 मोठे करायचे असतील तर 2 मध्यम आकाराचे, म्हणजे मीडियम साईज पिझ्झा जो आपण ऑर्डर करतो 10 इंच व्यासाचा, तो तयार होतो. त्यामुळे तुम्हाला मिनी पार्टीसाठी मिनी पिझ्झा करायचा असेल तर मिनी करा. आता काय करू शकता, हे पिझ्झा बेस आहे ना, हा बेस तयार झाला, हे तुम्ही दोनही बाजूने भाजून ठेवू शकता. आता हे बघा, एकसारखे व्हावे म्हणून हे असं पुरी आपण करतो. क्या बात आहे. आता हे आपलं पिझ्झा बेस झाले तयार. आता हे तव्यातच आपण करणार आहोत. बरं, तुम्हाला सांगितलं तसं मोठा करू शकता, 2 मध्यम आकाराचे छान होतात किंवा मग असे छोटे छोटे. आता पिझ्झा बेस तयार कसा करून ठेवायचा ते तुम्हाला सांगते. आता हे आपलं जे लाटून झालंय याला आहे ना असे टोचे मारा, म्हणजे ते फुगणार नाही भाजत असताना. हे अगदी गरजेचं आहे. आता हे ना सगळी प्रोसेस मोठ्या आचेवरच करायची आणि नंतर मंद आचेवर कधी घ्यायचं ते तुम्हाला सांगते. आता हा पिझ्झा बेस तवा गरम करून घेतला त्यावर घालायचं. एक बाजू, खालची बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. आता हा दोनही बाजूने हलका भाजला, रंग बदलायचा नाही, हलकासा भाजला म्हणजे तो कच्चा नाही ठेवायचा, पीठ नाही लागलं पाहिजे. आणि थंड झाला की झिपलॉकमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर तुमचा आयता पिझ्झा बेस तयार होतो. आणि जेव्हा तुम्हाला पिझ्झा करायचा तेव्हा तो पिझ्झा बेस बाहेर काढा, त्याला सॉस लावा, भाज्या टाका आणि बेक करा. बघा छान फुलतोय की नाही हा पिझ्झा बेस, छान आहे ना, याला जाळी पण येते. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला सांगते, यीस्ट बेस्ड फर्मेंटेशन असलं काहीही लागत नाही, इतकी सोपी प्रोसेस आहे. चला आता एक बाजू भाजून झाली. आता इथून पुढच्या प्रोसेससाठी गॅस पूर्ण बंद करायचं. आता हा मी खरपूस भाजलाय कारण आपण लगोलग पिझ्झा करतोय. तुम्हाला बेस तयार करून ठेवायचा असेल तर इतकाच भाजला तरी बासे दोनही बाजू. परफेक्ट. गॅस बंद आहे, मी पुन्हा सांगते, गॅस सुरू ठेवलेला नाहीये. आता याच्यावर जी बाजू भाजली आहे त्यावर थोडंसं तेल, ऑलिव्ह ऑइल, माझं जीव की प्राण आहे, मला तेलांमध्ये सगळ्यात जास्त तेल कुठलं आवडतं तर ऑलिव्ह ऑइल. त्याची चव आहे ना मस्त लागते. सो एक थोडंसं, जेणेकरून आपण जो सॉस लावला ना तर हे एक प्रिव्हेंटिव्ह थर होतो किंवा लेअर तयार होते आणि सॉस आत घुसून आपला पिझ्झा सॉगी होत नाही. नाही लावलं तरी चालेल, पण चव छान लागते या ऑलिव्ह ऑइलची. आता यावर पिझ्झा सॉस बघा, तो घुसत नाही मग पिझ्झा बेसवर आणि मग आपला पिझ्झा बेसही छान राहतो. आता यावर पिझ्झा चीज, मोझरेला चीज वापरायचं. चीज स्लाइस, प्रोसेस चीज घातलं तरी चालेल, फक्त मग काय होतं प्रोसेस चीज घातल्यावर त्याला ते चीज पुलचा इफेक्ट अजिबात येत नाही. आता मस्त असं चीज लावून झालं की यावर आवडीप्रमाणे भाज्या घालावं. ढोबळी मिरची, टोमॅटो तर असतं घरात. मी इथे ढोबळी मिरची घेतली आहे. कांदा, ढोबळी मिरची, मका जे काही असेल ते ढकलायचं. गाजर, पण अगदीच फरसबी वगैरे नका घालू. आता यावर टोमॅटो, झोमॅटो तसं टोमॅटो. टोमॅटोचे आहे ना काय केलं मी, बिया काढून घेतल्यात, फक्त गर काढून घेतलाय आणि सालीचा भाग तेवढा फक्त घेतलाय. वा, आता शिजवून घेतलेला मका. आता यावर सगळ्यात म्हणजे चेरी ऑन the cake तसं ऑलिव्ह ऑन the pizza मला आवडतो. नसेल नाही घातलं काही हरकत नाही, पण हे सगळे इटालियन क्युझिनमधनं आमच्या घरात सगळे फॅन आहेत, त्यामुळे हे कायम असतं माझ्या फ्रीजमध्ये. Olive, green olive, black olive, avocado आणि थोडंसं चीज परत वरनं घालूयात.
आता यावर झाकण ठेवायचं, मंद आचेवर गॅस सुरू करायचा. चीज मेल्ट होईपर्यंत मंद आचेवर हे छान भाजून घ्यायचं. चला, पिझ्झा इथे छान मी मंद आचेवर शिजवलाय. गॅस बंद करते. आहा हा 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 हा, बघा काय दिसतोय. आहा, कोण म्हणेल का की हा तव्यावरचा पिझ्झा आहे म्हणून. चीजी होतो, कुरकुरीत होतो. आ हा हा, क्या बात आहे. चीज बघा काय परफेक्टली मेल्ट झालेलं आहे. आहा, अरे चीज फुल बघायचं आहे. अरे माझा तर फेवरेट आहे तो. असा मस्त चीजी होतो तुम्हाला सांगते. आहा हा हा हा, गरम गरम चीजी चीजी पिझ्झा. आता याची खरी मजा कशात आहे तर ती या चीज फुलमध्ये बघा. आहा हा हा, हे बघा, क्या बात आहे. वाह, गरम गरम पिझ्झा आणि भन्नाट असं हे चीज फुल. हात भाजतोय माझा, हे इतकं गरम आहे. आहा वाह, आहा हा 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 हा, क्या बात आहे. किती स्ट्रेच करू तितकं हे स्ट्रेच होतंय बघा. आणि मुलं काय मोठंही हे असे पिझ्झे आहेत ना मागून मागून खातील, इतका बहारदार होतो, घरातल्या हाताखालच्या साहित्यात तयार होतो. आणि म्हणजे असं कुठेच वाटणार नाही की विकतच्या पिझ्झाची चव मिसिंग होते. मी खात्रीपूर्वक सांगते, इतकं परफेक्ट ते पिझ्झा सॉसची चव येते, परफेक्ट त्याचा टेक्स्चर येतं, परफेक्ट त्याला फ्लफीनेस येतो. पटाक्कन आता लाईक कमेंट सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराजरेसिपि महाराष्ट्राची अस्सल चव.